माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्माई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या न अंगणा, ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. चंदनाचा करुणी पाळणा अनुसयेच्या घरी, चंदनाचा पाळणा करुणी अनुसयेच्या घरी. ब्रह्मा विष्णू महेश पुष्पदृष्टी करी, ब्रह्मा विष्णू महेश्वर पुष्पदृष्टी करी. तेहतीस कोटी देव करती दत्ताच्या वंदना, तेहतीस कोटी देव करती दत्ताची वंदना. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या अंगणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. अंगड टोपल घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री, अंगड टोपल घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री. पाळणा गाते गजर होत सनई चौघडा वाजती, पाळणा गाते गजर समयी चौघडा वाजती, पाळणा गाते गजर समयी चौघडा वाजती. पार्वती माता वरदान देई अत्रीच्या नंदना, पार्वती माता न वरदान देई अत्रीच्या नंदना. दिगंबरा म्हणा तुम्ही, दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या अंगणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मा विष्णू महेश्वर रुद्र अवतार झाला, ब्रह्मा विष्णू महेश्वर रुद्र अवतार झाला एक. दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्ती मारती हाक, दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारती हाक. नावू घालती दत्त बाळाला बावा वाहुनी चंदना, नावू घालती दत्त बाळाला लावूनी चंदना. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा.
ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धणी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त गुरु दत्त ब्रह्म दिगंबर म्हणा तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा तुम्ही दत्त दिगंबर म्हणा. दत्त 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 दत्त.